नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये, माझ्या ह्या चॅनलवरती हा फर्स्ट व्लॉग आहे, त्याच्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण भजे म्हणजे पकोडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे कांदा, बेसन, तांदळाचं पीठ, मीठ, मिरची, कोथिंबीर, ओवा, जिरं आणि सोडा हे लागणार आहे. तर कांदा स्लाइस करून घ्या, त्याच्यामध्ये मीठ टाकून 15 मिनटं झाकून ठेवा आणि पाणी सुटेल, त्याच्यामध्ये पाणी सुटेल तेव्हा चवीनुसार मीठ घाला आणि मीठ घालून बाकीच्या जिन्नसही घाला त्याच्यामध्ये आणि चांगलं व्यवस्थित पीठ मळा. पीठ मळल्यानंतर त्याच्यामध्ये कडक तेलाचं मोहन घालून त्याच्यामध्ये सोडा घाला. म्हणजे सोडा आधी घातला तर तो भजे कसे असे तेलकट तेलकट होतील, पण करताना तुम्ही घालाल तेव्हा भजे मस्त असे तेल सुटणार नाही, काय नाही, कडक होतील. आणि तांदळाच्या पिठामुळे पण भजे कसे कडक होणार, हे तेल कडक असेल तर छान होतात भजे असे. मग त्याच्यामध्ये तेल कडक झालं की त्याच्यामध्ये छोटे छोटे असे भजे सोडून घ्या आणि मस्त असे खरपूस असे भाजून घ्या, तळून घ्या, सॉरी तळून घ्या. लालसर असे कडक, सारखं म्हणजे सारखं हलवायचे, असे छान होऊन जातील भजी. पावसाळा आहे आणि पावसाळ्या दिवसात भजे हा प्रकार जास्त प्रमाणात केला जातो आणि तो चहासोबत आपण एन्जॉय करू शकतो, मस्त लागतात. असे खरपूस असे लाल असे भाजून घ्या कडक. आणि हे बघा माझे झालेले आहेत भजे तळून. आणि तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा. बघा तर हे बघा झालेले आहे. त्याच्यासोबत 4-1 मिरच्या तळा, त्यासोबत छान लागते. तर thank you so much. First vlog enjoy केला असेल तुम्ही तर कमेंट करा नक्की.